नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कासा पोलिसांची मोठी कामगिरी, गंभीर गुन्ह्याचा यशस्वी तपास, पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे व सहकाऱ्यांचा सन्मान. डहाणू तालुक्यातील कासा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेल्या एका गंभीर गुन्ह्याचा यशस्वी तपास करत आरोपींना अटक करणाऱ्या पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पोलीस अधीक्षक कार्यालय, पालघर यांच्याकडून गौरव करण्यात आला आहे. सदर गुन्हा अत्यंत संवेदनशील स्वरूपाचा असून त्यामध्ये पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपींचा शोध घेतला. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार, पोलीस हवालदार संदीप चव्हाण, राजू भोये आणि पोलीस नाईक योगेश भोये यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि तंत्रशुद्ध पद्धतीने तपास केला. या उल्लेखनीय कामगिरीमुळे पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या सर्व अधिकाऱ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कासा पोलीस ठाण्याच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे संपूर्ण डहाणू तालुक्यात त्यांचे कौतुक केले जात आहे. स्थानिक नागरिकांनीही पोलिसांच्या तत्परतेचे व कार्यक्षमतेचे स्वागत करत त्यांचे आभार मानले आहेत. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.